नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत, ज्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणा या पुस्तकात पाऊलखुणांचा मागोवा हे सदर पाहत आहोत. तर आज यामध्ये पाहूयात जुन्नर तालुक्याचे सहकार क्षेत्रामध्ये महत्त्व. सहकार माजी खासदार कैलासवासी निवृत्तीशेठ शेरकर यांनी स्थापन केलेल्या व सध्या सत्यशील शेरकर हे चेअरमन असलेल्या देशपातळीवरील सर्वोत्कृष्ट विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने व माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी स्थापन केलेल्या व सध्या अमित बेनके हे चेअरमन असलेल्या रौप्य महोत्सवी जुन्नर तालुका सहकारी औद्योगिक वसाहत व माजी आमदार कैलासवासी शिवाजीराव काळे यांनी स्थापन केलेल्या व सध्या संजय काळे हे चेअरमन असलेल्या महाराष्ट्रातील नामांकित जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती यांना याच परिसराने ऊर्जा पुरवली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये शिरोली बुद्रुक येथील कृषक सहकारी संस्था, विविध कार्यकारी सहकारी संस्था, पतसंस्था, महादेव भाऊसाहेब वाघ यांनी स्थापित केलेल्या जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशन, पुणे जिल्हा पतसंस्था federation, Vinayak Tambe chairman, Lala urban परिवार, यशवंत परिवार, वसंत परिवार, वसंतराव नाईक परिवार, शरदचंद्र परिवार, कुलस्वामी परिवार, विशाल जुन्नर परिवार यांच्यामुळे शेतकरी व कष्टकरी यांचे जीवनमान उंचावले आहे. तालुक्याबाहेर मुंबई व ठाणे येथे जिल्हा सहकारी बँकेमध्ये श्री शिवाजीराव नलावडे व भाऊसाहेब कुऱ्हाडे हे पदाधिकारी म्हणून पदे भूषवित आहेत. जुन्नर तालुक्यातील द्राक्षांच्या कच्च्या मालाची चांगली उपलब्धता लक्षात घेऊन 30 वर्षापूर्वी शामराव चौगुले यांनी भालचंद्र बनकर व बाबाजी नेहेरकर यांच्या सहकार्याने भोरवाडी येडगाव हद्दीत शॅम्पेन इंडिया या मद्यनिर्मिती उद्योगाची उभारणी केली. महाराष्ट्रातील आदिवासींची अस्मिता असलेला आदिवासी हिरडा उत्पादक व प्रक्रिया सहकारी कारखाना जुन्नर तालुक्यात नियोजित आहे. हे आदिवासी कल्याणाकरिता टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. तर मंडळी, आज आपण या भागामध्ये इथेच थांबत आहोत. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.